रवींद्र पाटील, संजय साबळे विशेष नवोपक्रम पुरस्काराने सन्मानित. त्रिवेणी सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा संस्था उत्तूर आजरा कोल्हापूर यांच्या वतीनं उपक्रमशील शिक्षक रवींद्र पाटील, संजय साबळे यांना नवोपक्रम पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मूळचे कुंद्रेमानी, तालुका बेळगाव येथील असलेले आणि सध्या राजर्षी शाहू विद्यालय शिनोळी बुद्रुक येथे कार्यरत असलेले रवींद्र पाटील हे शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण उपक्रम करीत आहेत. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कर्नाटक राज्याध्यक्ष तसेच सीमा कवी म्हणून ओळखले जाणारे पाटील यांनी साहित्य व शिक्षण क्षेत्रात आपली वेगळी छाप उमटवली आहे. तर मूळचे दाटे, तालुका चंदगड येथील असलेले आणि सध्या न्यू इंग्लिश स्कूल चंदगड येथे कार्यरत असलेले संजय साबळे हे शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोगांसाठी ओळखले जातात. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे क्रियाशील सदस्य तसेच कोजिमचे जिल्हा समन्वयक म्हणून कार्यरत असलेल्या साबळे यांनी तंत्रस्नेही शिक्षक आणि लेखक म्हणूनही आपली ओळख निर्माण केली आहे. 9 फेब्रुवारी रोजी झालेल्या विशेष कार्यक्रमात श्रीमती अंजनाताई रेडेकर व प्राचार्य जे. पी. माळी यांच्या हस्ते दोघांना विशेष नाविन्यपूर्ण नवोपक्रम पुरस्काराने गौरवण्यात आलं. या सन्मानामुळे शिक्षण क्षेत्रात नवोपक्रमशील कार्य करणाऱ्या शिक्षकांना मोठी प्रेरणा मिळाली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.